अधिकाधिक विजय मिळवण्यासाठी राज्यभर सूक्ष्म नियोजन आखत विदर्भातील शिवसेनेच्या शिंदे गटाकडे असलेल्या चारही जागेवर आपले लक्ष केंद्रित केले आहे. या जागा आपल्याकडे खेचून तिथून विजय मिळवण्यासाठी भाजपाने प्रयत्न सुरू केला आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर कमकुवत झालेल्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या जागेवर कमळ फुलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रामटेकची जागा भाजपला मिळावी अशी जोरदार चर्चा सध्या मतदारसंघामध्ये रंगताना दिसत आहे. या अगोदर शिवसेना ठाकरेंकडे ही जागा आहे. येथील खासदार कृपाल तुमाने यांनी आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असला तरीही भाजपाच्या मतांमुळे तुम्हाला विजय होत असल्याचा दावा करीत ही जागा खेचून आणण्याचा प्रयत्न भाजपाने सुरू केला आहे. यासाठी भाजपाकडे चांगले उमेदवार असल्याचे पुढे केले जात आहे. काँग्रेसची उमरेडची आमदार राजू पारवे महायुतीच्या वाटेवर आहेत. गेल्या काही दिवसांपासून ते भाजपला जातील अशी जोरदार चर्चा होती. शनिवारला पारवी यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची धरमपेठ येथील निवासस्थानी भेट घेतली. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आले आहे. पारवी यांनी रामटेक लोकसभा निवडणूक लढायची आहे, त्यामुळे त्यांनी भाजपामध्ये प्रवेशाची तयारी केल्याचे बोलले जात आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, रामटेक.